बुलढाणा शहरात लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भव्य संकल्प मेळावा व साहित्यरत्न पुरस्कार सोहळा संपन्न दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी बुलढाणा येथे लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सोशल फोरम महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित मातंग समाज जिल्हा संकल्प मेळावा व साहित्यरत्न पुरस्कार सोहळा भव्य उत्साहात पार पडला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड व कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले या सोहळ्यात साहित्य क्षेत्रात विशेष योगदान दिलेल्या मान्यवरांना साहित्यरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सोशल फोरम महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती खऱ्या अर्थानं एक ऑगस्ट या दिवशी त्या संपूर्ण आपल्या राज्यामध्ये देशामध्ये साजरी होते पण आपल्या या जिल्ह्यामध्ये एक महिनाभर हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याच्या सांगतेचा कार्यक्रम हा बुलढाण्यामध्ये सन्मान्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फोरमचे संस्थापक अध्यक्ष विजुभाऊ आंबरे याचा समारोप या ठिकाणी करतात तो आज समारोपीय अण्णाभाऊ साठे जयंतीचा जिल्ह्यातील समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपण सर्वांनी अनुभवलं की हजारोच्या हो संख्येनं या ठिकाणी माता भगिनी असतील पुरुष वर्ग असेल हजार होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शिस्तीमध्ये तो कार्यक्रम पार पडला या ठिकाणी द्यावा मागणी होती काय पाठपुराव आपल्या नाही हे बघा निश्चितपणानं तशा प्रकारचा एखाद्या संस्थेकडून तसा प्रस्ताव हा त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रपतीकडे त्या ठिकाणी तो जात असतो तसा जर आला तर निश्चित या जिल्ह्याचा खासदार म्हणून निश्चितपणानं आम्ही त्याला मिळवण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो